कलेला कोणताही जात आणि धर्म नसतो. अशीच एक कला आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, जी आहे इंदोरमध्ये. राजा महाराजांच्या काळात वापरली जाणारी आज्ञापत्र तसेच दस्तावेज बनवण्यासाठी वापरली जाणारी जी कला होती, ती कला आता इंदोरच्या या स्ट्रीटवरती बघायला मिळत आहे. म्हणजेच या दादांचे पूर्वज हे राजा महाराजांसाठी काम करायचे आणि हे दादा आता इंदोरच्या लोकांसाठी काम करत आहेत. आता मोबाईलचा जमाना आल्यामुळे आज्ञापत्र आणि दस्तावेज तर लिहिले जात नाहीत, पण तुम्हाला माहितीये का, इंदोरमध्ये शाळेचे बॅनर आणि लग्नासाठी वापरले जाणारे चमकीले बॅनर दादा इथे बनवतात. तर ते कसे बनवतात, चला इथे बघूया. इथे दादांनी घेतलेला आहे निळ्या कलरचा वेल्वेटचा कपडा, त्याला सिल्वर कलरची लेस आहे. या बॅनरवरती खडू आणि धाग्याच्या साहाय्याने रेषा मारल्या जाणार आहेत आणि या रेषा मारून इथे शाळेचं संपूर्ण नाव आणि पत्ता लिहिला जाणार आहे. एवढं मोठं नाव आणि पत्ता बघून मी तर अक्षरशः शॉक झालेली की एवढ्या छोट्या बॅनरवरती एवढं मोठं अक्षर कसं काय मावेल ते. पण ही जादू आहे या कलेची. तुम्ही इथे बघू शकतात, आपण जसं लिहायला पेन वापरतो ना, तसं दादांचा इथे हा साचा आहे आणि या साच्यामध्ये टाकलेला आहे यांनी गम. हा बॅनर लिहिण्यासाठी सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे गम, म्हणजेच गोंद. हा गोंदच एवढा भारी आहे जेणेकरून हे मस्त असं नाव लिहिलं जातं. तुम्ही बघू शकतात साचा कसा वळतोय आणि अक्षर किती सुंदर येत आहे. आपण कॅलिग्राफी तर बघतोच, पण तुम्हाला माहितीये कॅलिग्राफीसाठी पण वेगवेगळ्या आकाराचे साचे असतात, पण इथे दादा एकाच साच्याने पूर्ण नाव लिहित आहे आणि ते पण एकदम झटपट. लग्नाचा सीझन सुरू झाला की दादांकडे तुडुंब गर्दी असते ते मोठे बॅनर बनवून घेण्यासाठी. इंदोरचे 80% हिंदू लोक आपल्या लग्नात दादांच्याच हातचे बॅनर लावतात, म्हणजेच नवरीकडचा वेगळा बॅनर, नवऱ्याकडचा वेगळा बॅनर. खरं तर हे बॅनर बघूनच कळतं की नवरीकडचा कोण आहे आणि नवऱ्याकडचा कोण आहे. आणि तसंच शाळेचा सीझन सुरू झाल्यावरती शाळेचे बॅनर बनवायला लाईन लागते ती वेगळी. तुम्ही जर विचार करत असाल हे फक्त नाव आहे, तर एवढंच नाही आहे, ह्याच्या पुढची प्रोसेस पण खूप भारी आहे जी तुम्हाला सर्वात जास्त आवडेल. दादांनी तर नाव लिहून घेतलेलं आहे आणि नावावरती टाकलेली आहे मस्त चमकी. ही चमकी सिल्वर कलरची आहे आणि चमकीला पसरवण्यासाठी दादांनी वापरलेला आहे ब्रश. हा ब्रश दादांनी स्पेशली बनवलेला आहे जेणेकरून ह्या ब्रशने कुठलाही कपडा फाटू नये. त्यानंतर दादांनी स्पंजच्या साहाय्याने चमकी टाकलेल्या नावावरती प्रेशर केलेला आहे जेणेकरून चमकी चांगली टिकून राहावी या नावावरती. आणि बघितलं तुम्ही किती छान वाटतंय ती. अशीच प्रोसेस पूर्ण बॅनरमध्ये होणार आहे. म्हणजेच आधी गोंदने नाव लिहिलं जाणार आहे, त्यानंतर त्यावरती चमकी टाकली जाणार आहे आणि चमकी पसरवली जाणार आहे आणि स्पंजच्या साहाय्याने या चमकीच्या नावावरती प्रेस केलं जाणार आहे जेणेकरून चमकी टिकून राहील. विचार करा, हा बॅनर बनवायला आपल्याला किती टाइम लागेल, पण मी समोरासमोर बघत होती तर हा बॅनर फक्त आणि फक्त 15 मिनिटात दादांनी बनवला. इंदोरची ही कला मला सर्वात जास्त आवडली, कारण की ही कला आपण समोरासमोर बघण्याची जी मजा आहे ना ती कुठेच नाहीये. एवढा झटपट एखादा बॅनर बनवू शकतो तो पण आपल्या नजरेसमोर कधीच मी विचार केला नव्हता. आणि खरं सांगते, एवढा मस्त वाटला ना मला हा बॅनर. आत्ताच्या काळात लोक हातची कला विसरत चाललेले आहेत आणि तुम्हाला माहितीये का, या दादांनी आपली हातची कला अशीच जिवंत ठेवलेली आहे, कारण की ती वर्षानुवर्ष चालत राहावी यासाठी. या दादांची वाडवडिलांपासून मिळालेली कला तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.